पराठे असो, चपाती असो, पोळी असो, काहीही असो, ते छान मऊसूत करायचं असेल ना तर त्यासाठी कणिक चांगलं मळून घेणं गरजेचं आहे. कणिक बरोबर मळलं गेलं नाही तर चपाती वाताड होते, कडक होते आणि त्यामुळे ते खायला काही मजा नाही, कारण की त्यामध्ये मऊसूतपणा नसतो. तर अशा वेळेला कणिक छान मळण्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, अगदी जास्त गरम घ्यायची गरज नाही आहे. थोड्याशा पिठामध्ये चवीनुसार हलकंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं किंचितसं तेलाचा वापर करायचा आहे आणि थोडा थोडा पाण्याचा वापर करून कणिक छान असं मळून घ्यायचं आहे. कणिक थोडंसं घट्टसर मळायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आहे चपातीसाठी. आणि त्यानंतर आहे ना मळून झाल्यानंतर हलकंसं वरतून तेल टाकायचं आणि छान असं पुन्हा मळून घ्यायचं. जेवढं चांगलं मळाल तेवढा छान मऊसूतपणा येतो. दहा ते पंधरा मिनटं थोडंसं भिजत ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटानंतर इथे कणिक छान भिजलं जातं. आता ह्याच्यापासून तुम्ही चपात्या बनवा, पोळ्या बनवा, पराठे बनवा, काही बनवा, छान मऊसूत होतील ते. नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक.